जास्त एक्सरसाइज करायचा कंटाळा येतो आणि काय होतं म्हणजे समजत पण नाही, आता ही केली होती, आता नंतर कोणती, आता तिसरी कोणती, चौथी कोणती, पाचवी कोणती, सहावी कोणती, कन्फ्यूज होऊन जाता. फक्त तीन एक्सरसाइज सांगते आज तुम्हाला, दाखवते आणि आपण सोबत सोबत करायच्या ह्या एक्सरसाइज. याच्याने होणार काय, मांड्यांचा फॅट, पोटाचा फॅट, हाताचे दंड, ब्रेस्ट साईज जर खूप लटकलेली आहे, मोठी आहे, हेवी आहे, त्याच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट त्याच्या ह्या एक तीनच एक्सरसाइज आहेत. इतका चांगला रिझल्ट भेटणार आहे गॅरंटीने सांगते. आणि ह्या एक्सरसाइज मी माझ्या बॅचेसमध्ये पण डेली करून घेत असते, खूप चांगला रिझल्ट येतो याच्याने, म्हणून तुमच्यापर्यंत पण पोहोचवायचा प्रयत्न करते. तर करायचं काय, एक्सरसाइजला सुरुवात तर करायचीच आहे, पण पहिले चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करून घ्या व्हिडिओ आवडल्याच्या नंतर. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, जर ऑनलाईन योगा बॅचेस तुम्हाला जॉईन करायचे असतील, लेडीजसाठी बॅचेस आहेत माझ्या चालू, तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. आता इथे अजून एक रिक्वेस्ट आहे की माझं एक हिंदी चॅनल मी नवीन चालू केलेलं आहे, तिथे पण मी एक्सरसाइजचे व्हिडिओज अपलोड करत असते अशाच वेगवेगळ्या सोप्या पद्धतीचे, तर तिथेही तुम्हाला बघायला आवडतील असं मला वाटतं. तर तिथे तुम्ही जाऊन सबस्क्राईब करू शकता चॅनलला आणि तिथे पण तुम्ही व्हिडिओज माझे अजून वेगवेगळे बघू शकता. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या पोझिशनमध्ये आलेली आहे मी आता, सिम्पल आहे, हाताला असं जोडून घ्यायचं, या पोझिशनमध्ये दाखवते. आणि इथे हा आपल्याला मागे न्यायचं आपल्या पायाला ह्या पोझिशनमध्ये. वन टू, बघा तुम्ही इतकं पोटावरती प्रेशर येतंय ना, हातावरती ऑलरेडी आलेलंच आहे, पाय असं केल्यामुळे पायावरती इथे आणि इथे दोन्ही साईडला प्रेशर आलेलाच आहे. Just start, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता इथे हे जे मी आसन केलं ना, हे तुम्हाला इथे असं नाही करायचं, ठीक आहे, असं असं कसं पण नाही. हे जे आपले अल्बोज आहेत ना, हे टच करायचा प्रयत्न करायचा, त्याच्याने आपले ब्रेस्ट साईज बाहेरून इकडनं पसरत चालले ती पण कमी होते, इथला फॅट जो असतो तो पण कमी होतो आणि आपल्या दंडांवरती देखील छान प्रेशर येतं. म्हणून प्रयत्न आपला हा असेल की आपले हात असे चिपकलेले असतील. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये हाताला असं ठेवायचं, इथे ब्रेस्ट साईज कमी होते, हाताचे दंड कमी होतात आणि मांड्यांचा फॅट कमी होतो, साईडचा फॅट पण कमी होतो. या पोझिशनमध्ये one Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. दाखवलेली पद्धतच करायची. ह्या एक्सरसाइज केव्हा करायच्या? जेवण झाल्यावरती दोन तासांनी करा, जेवणाच्या अगोदर एक दीड तासांनी करा, सकाळी खाली पोटाने करा. तुम्हाला केव्हा वेळ आहे त्या हिशोबाने सांगितलेल्या पद्धतीने. आता नेक्स्ट तिसरी एक्सरसाइज, हाताला ह्या पोझिशनमध्ये घेऊन जायचं वरती आणि पायाला मागे जमिनीवरती, हात वरती आकाशामध्ये, सरळ सरळ. हाताला वाकडं तिकडं न्यायचं नाही, एकदम सरळ म्हणजेच कानाला चिपकून असे हात. ठीक आहे, स्टार्ट. वन, टू, इतकं प्रेशर येतंय पोटावरती, हातावरती, साईडवरती, मांड्यांवरती. Start. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. मी हे ट्वेंटी ट्वेंटीचेच राऊंड घेतले. खूप एवढं प्रेशर आलं ना, पोटावरती आलं, हातावरती, पायावरती आलं आणि खूप हलकं फील वाटतंय मला. घाम निघाला, पूर्ण बॉडी हीट झाली माझी आणि छान इथे माझ्या ट्वेंटी ट्वेंटीमध्येच चांगल्या पद्धतीने कॅलरीज बर्न झाल्या. जर तुम्ही हा राऊंड एक एक पन्नासचा जर घेतला तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटू शकतो. खाण्यावरती कंट्रोल करायचं जर पूर्ण बॉडीचा फॅट जास्त येतो, ठीक आहे. आणि चांगली झोप पण घ्यायची, स्ट्रेस घ्यायचा नाही, छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करायच्या आणि एक्सरसाइज करायच्या. खूप चांगला रिझल्ट घर बसल्या देखील भेटू शकतो, कुठे जायचंही काम पडत नाही. एवढं काही होतच नाही तुमच्याकडनं, दोन दिवस करता, चार दिवस करता, तर स्क्रीनवरती नंबर तर दिसतोच आहे तुम्हाला, तर तुम्ही ऑनलाईन बॅच माझी जॉईन करू शकता. भेटू. आणि ते फी पेड करावी लागते, पहिलेच सांगते, कारण की कॉल येतात की फी आहे का वगैरे वगैरे, म्हणून सांगते. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.